आता बसमध्ये बसले सगळे. समोर बघू शकता तुम्ही किती वरी आहे बघा तुम्ही, किती मोठी वरी आहे इथं. समोरच वरी बघा तुम्ही कशी मोठी, समोरच मोठी वरी बघा तुम्ही कशी. चला आता मित्रांनो, आता आम्ही वरीन जाऊ, आता बघू वरी कसा काय आहे. आणि आता वरीनं मी थोडीशी आता एन्क्वायरी केली इथं आणि सांगताना ते वरी युद्धासाठी जाते. आता बघू आता कशी काय वरी आहे, जाऊन आतमध्ये बघू. मित्रांनो तुम्ही इथं समोरच बोट बघू शकता. ही बोट म्हणजे युद्धासाठी लढायला जाते. बघा किती मोठी बोट आहे. तिथे समोरच बघता तिथं, तिथून मिसाईल सोडतात. समोर बघा ते, ते बाई आहे बघा, असे टाकलाय बघ त्याला, ते मिसाईल सोडतात. खूपच सुंदर अशी बोट आहे. मित्रांनो ते समोर बघा तुम्ही, इथं पाण्याच्या मध्ये बघा काय केलंय, पाण्याच्या मध्ये बघा मित्रांनो. मित्रांनो आम्हाला वरीच्या आतमध्ये जायला तर भेटला नाही, आता बाहेरचीच बघा वरी. मित्रांनो गाडीत बसलो आम्ही सगळं, सगळी माणसं बी गाडीत बसले. सगळी माणसं बसले गाडी. कसं वाटतं तुला? कायला नाही जा. हा बोल रे, तुला कसं वाटतं इथं आला?
पक्का बरं वाटतंय, एक नंबर. आता आम्ही ही आम्ही आता हीच बोट घेऊन चाललो युद्धाला.
असं आहे.
हॅलो मयो का
चाललो आम्ही दुसऱ्या स्पॉटला, बघू शकता. आणि आम्ही आता बॉर्डर पार करून आलो इथं. ते बघा आता किल्ल्यावर आलो आम्ही, बघू शकता तुम्ही इथं. हा बघा किल्ला कसा आहे समोर. चला मित्रांनो, तिथे तोप आहेत वरच्या साईडला बघा, तिथे तोप लावलेत. पाण्याच्या मार्गातून कोण आला ना तर ते तोप सोडायचे आहे.
किल्ला पण मित्रांनो खूप जास्त मोठा आहे. आणि तिथं बघा, तिथं त्या साईडला कैदी कैद्यांचा हे आहे, जेल आहे. समोरून तुम्ही बघा तो पाण्याच्या मधोमध. आणि इथं बघा या साईडला साईड त्या साईडला बघायला कोण प पालाला नाही तर इथून तोप बीप सोडायचे वाटतं त्या टायमाला. खूपच सुंदरसा किल्ला आहे. किल्ल्याच्या आतमध्ये चाललो आता. दरवाजा बघा, बघा किती मोठा दरवाजा आहे. अजून एक दरवाजा आहे पुढं. हा अजून दरवाजा आहे. बनवतो ना का अजून कसं कसं काय काय भेटते इथं बघायला. तो मला दाखवले मग अशी हे असे आहे. नाही बघा मित्रांनो, खूप जास्त वजन असणार आहे तोफाचा. चाललो खाली. आता खालचे बी स्पॉट असतील खूप जास्त, मला काय माहिती नाही. बघू आपण आपल्याला काय काय बघायला भेटते अजून. एक स्पॉट नाही आपला, अजून खूपच जास्त स्पॉट आहे. हे बघा मित्रांनो, पहिले जमान्याच्या मशीन घ्या, पाय बिअर व्हायची ना. हे बघा पहिलेचा एकदम मजबूत पहिले जमान्याच्या. आणि मला वाटतं ते वड्याचे आहेत एक प्रकाराच्या वड्यामध्ये. तुला काय वाटतं काय आहे? हा ओरिजिनल आहे,
थोडा जंग पकडलाय, ते रिपेरिंग करून चालू होते.
असं आहे काय? बघूया आपण याच्या आतमध्ये काय आहे. आता हे बघूया याच्या आतमध्ये काय ठेवलंय. मित्रांनो तुम्ही बघा इथं, इथं याच्या आतमध्ये काय लिहिलंय ते समजा नाही, काय समजा नाही काय आहे.
थोडासा मला वाटतं की हा इथं राजा महाराजा बसायचे इथं, त्यांची सभा व्हायची असं वाटतं मला इथं. कारण की बघा ते सभा तुम्हाला काहीतरी दिसते नाही इथं असं वाटते म्हणा. आणि या साईडला पण काहीतरी आहे, मला वाटतं गेट आहे थोडाफार असं वाटतं मला की इथं काहीतरी व्हायचा किंवा कैदींचा गेट असेल किंवा काय तर आपल्याला माहिती नाही काय आवरा. खूपच सुंदर असा आहे. आणि बाहेर पण मित्रांनो खूपच जास्त वारा वारा पाणी होते. बघा समुद्र बघा मित्रांनो, इथून इथून म्हणजे कैदीने पळूच नाही शकत. हा बघा चारी साईडला पाणी. हा बघा कसला खवललाय समुद्र. बघतो यावर मोठं टावर कशाला दिलंय तर इथं त्या प्र त्याखाली इथे असं मला वाटतं की येणं होतं, पण इथं बघायला यायचंय की कोणी चार साईडला इथं बघायला भेटेल. चार साईडचे तिकडून इथे यायला आहे. तो ह्यो असा स्पॉट आहे.
घे घे रावा.
समोर समुद्र बघा किती मोठा आहे, खवललाय नुसतं समुद्र. हा बघा नुसतं समुद्र खवललाय. हा बघा चला आता इथं एक मंदिर आहे गंगेश्वर मंदिर, तर तिथं आपण दर्शन घ्यायला चाललो आता. चला आता दर्शन घ्यायला जायचं आपल्याला गंगेश्वर मंदिरमध्ये. इथं बघा असं आहे स्पॉट असा. हा बघा असं मंदिर आहे. मंदिर आहे बघा, खाली बघा डेकोरेट केलंय. आणि इथं बघा मित्रांनो कसला समुद्र खवललाय. समोर बघायला किती भीती वाटते. अरे मित्रांनो आता आता आम्ही चाललो खाली मंदिर दर्शन घ्यावाला. हा बघा समुद्राच्या मध्ये नाही आणि पाणी पाणी खूप आहे.
इथं महादेव महादेवाचे पिंडे आहेत.
ए जानवी, ए आई जानवीला पाठव. काय ते असतं? ए आत्या, ए आत्या, देव आहे खाली. ए आय, जायची धार ना रस्ता जायचे जायची धार. आता निघ ना. आला दर्शन झालं असतं घेऊन.
बघा मित्रांनो,
तांबे तांबे पक्के आल्यान, मोठा मोठ्या आल्यान. सागर जा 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 सागर. नाही सागर जा सगळं. ए सागर पुढे जा अजून. अरे जा पुढे.
बासरी काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी. हरीचे बागन माझ्या बाया जायला
मित्रांनो समोर बघू शकता मी मंदिरात आलेलो आहे. ते बघा, सुंदर अशी मूर्ती आहे बाहेरच कृष्णाची. चला आता दुसऱ्या आतमध्ये जाऊ आपण. नेहा दर्शन झालं काय? मामा दर्शन झालं?
हो, दर्शन मस्त झालं.
दर्शन झालं काय? झालं. काय बोलशील, कसं दर्शन झालं तुझं?
नंबर झाला मंदिर एक नंबर आहे मित्रांनो. मित्रांनो माझा फोन बंद झालाय, तुम्हाला माहिती आहे. दुसरी दोन तीन असं सगळा ऍडजस्ट करून करायला लागतं मित्रांनो. सपोर्ट करा थोडा आमच्या सागर भाई.
तुला कसं वाटतंय? सुंदर अशी एंट्रन्स आहे मंदिराची. हे बघा मित्रांनो, सुंदर अशी मूर्ती आहे कृष्णाची.
हे बघा गणपतीची मूर्ती समोर, आणि हे बघा हनुमानची मूर्ती पण आहे इथे. इथं पण आहेत बघा मूर्त्या. बघा मित्रांनो इथं कसल्या आहेत दोन मूर्त्या आहेत. बघा कसलं आहे सुंदर असं मंदिर आहे. चला आता मित्रांनो आपलं दर्शन बिर्शन झालं इथं, आता आपण दुसऱ्या स्पॉटवरती भेटू. चला मित्रांनो आता मंदिरच्या दुसऱ्या स्पॉटला आलो आहे आणि बघू आता मंदिर कसं काय आहे.
आता आम्ही आलेलो आहे आठ.
तर मंदिरच्या दुसऱ्या स्पॉटला आलो आहे, तर बघू शकता तुम्ही इथं पण श्रीकृष्णाचंच मंदिर आहे. खूपच छान अशी मूर्ती आहे इथे. हे बघा कसं का मंदिर आहे. हे बघा, हे बघा कसं मंदिर आहे. हे बघा नागदेवाची मूर्ती. इथं पण मंदिर आहे. हे बघा खूप छान असं मंदिर आहे. आणि वरती बघा कसे डिझाईन बिझाईन मारले मी. मंदिरात आलोय, तर बघूया कसं का मंदिर आहे. मंदिर नाही आहे, मंदिर आहे का? मंदिर आहे. बघा तुम्ही खाली खूपच छान अशी मूर्ती आहे कृष्णाचं हे पाळणा. या साईडला पण तेच आहे. हा बघा दुसऱ्या स्पॉटला आलोय. हा बघा दुसऱ्या स्पॉटला इथे साईडलाच खूपच अशी मूर्ती आहे.
अकालमृत्योहरणं सर्वव्याधिविनाशनं विष्णुपादोत्तम किं वा पुनर्जन्म न विद्यते. हरि ओम. नमस्ते रुद्रमण्य भवतोत्मे नमः बाहुदा विजागर्षैः याति विश्वन्तस्ते विवरिमोदवे कालमृत्योहरणं सर्वव्याधिविनाशनं.
हे बघा नंदी.
हे बघा मित्रांनो कशा पिंडे आहेत इथं. चला मित्रांनो आतमध्ये जायचं आपल्याला. आतमध्ये हा मग चला मित्रांनो आता आता बाहेर चाललो आम्ही. आता इथला पण दर्शन घेऊन आपलं झालंय आणि आता बाहेर चाललो आपण. चला आता दुसऱ्या स्पॉटवरती भेटू आपण. चला मित्रांनो आता आम्ही इथं बीचवरती आलोय. दर्शन तर आता तो झाले नाही, एवढेच दर्शन होते. आता इथं बघा, इथं पाणी बीचच्या मधोमध बघा पिंडी आहे बघा महादेवाची, शंकर देवाची. हे बघा समोर समोर बघा पिंडी बघा. हे बघा मित्रांनो, मित्रांनो शिवलिंग बघा किती मोठे आहे. मित्रांनो हे मंदिर बघा कसं आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे. आपण तिथं पण जाऊ, ते मला वाटतं काहीतरी असेल, तिथं पण जाऊ. पहिला पहिला आपण इथं जाऊ. बघा कसं आहे. हे बघा. बघा मित्रांनो इथं पण मंदिर आहे. तर मित्रांनो इथल्या आम्ही मच्छी मार्केटमध्ये आलोय. इथं बघा. तर मित्रांनो आम्ही आतमध्ये चाललोय. आतमध्ये पण आता आहे.
कारला घेतात तुम्ही बघू शकता आता.
मित्रांनो बघा तुम्ही इथं कोलबी आहे.